भयकथा प्रेतावळ. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात एक जुनं गाव होतं. गावाच्या टोकाला एक ओसाड रस्ता होता. त्या रस्त्याला लोक प्रेतावळ म्हणायचे, कारण दर अमावस्येला तिथे पांढऱ्या सावल्या फिरताना दिसायच्या असं म्हटलं जायचं. प्रतीक नावाचा एक तरुण त्या गावात आपल्या आजोळीकडे आला होता. गावक्यांनी त्याला आधीच इशारा दिला होता, अमावस्येच्या रात्री प्रेतावळीच्या रस्त्याने जाऊ नकोस. पण प्रतीक थोडा हट्टी होता. भूत वगैरे काही नसतं, तो हसत म्हणाला. त्या रात्री अमावस्या होती. आकाश काळं, चंद्राचा पत्ता नव्हता. वायाने झाडं कर्कश आवाज करत होती. प्रतीक मोबाईलच्या टॉर्चने रस्ता उजळवत प्रेतावळीत शिरला. अचानक त्याला पैंजणांचा मंद आवाज ऐकू आला. छन्न छन्न. तो थबकला. आजूबाजूला कोणीच नव्हतं. पुन्हा आवाज आला, यावेळी अगदी जवळून. प्रतीकचा घसा कोरडा पडला. तो मागे वळला आणि त्याच्या अंगावर काटा आला. रस्त्याच्या मध्यभागी पांढऱ्या साडीत एक बाई उभी होती. तिचे केस चेहऱ्यावर पसरलेले, पाय जमिनीला लागलेले. ती हळूहळू त्याच्याकडे सरकत होती. प्रतीक पळायला वळला, पण रस्ता जणू लांबत चालला होता. कितीही धावला तरी गाव जवळ येत नव्हतं. अचानक त्याच्या मागून कुजबूज ऐकू आली, आमच्यात सामील हो. त्याने भीतीने मागे पाहिलं तर आता एक नाही, अनेक सावल्या त्याच्या भोवती उभ्या होत्या. सगळ्यांचे डोळे पांढरे, चेहरे निर्विकार. त्याचा मोबाईल अचानक बंद पडला. अंधार पूर्ण पसरला. सकाळी गावकरी प्रेतावळीत गेले. रस्त्यावर फक्त प्रतीकचा मोबाईल पडलेला होता. आणि त्या दिवसानंतर अमावस्येच्या रात्री प्रेतावळीत पांढऱ्या सावल्यांमध्ये एक नवीन सावली दिसू लागली. हातात मोबाईल धरलेली. गावकरी आजही सांगतात, प्रेतावळीतून जाणाऱ्यांनी मागे वळून पाहू नये, कारण कधी कधी कुणीतरी तुमच्या अगदी मागे चालत असतं.